मुंबईमध्ये फक्त आणि फक्त लोकांची संख्या ही उद्धव ठाकरे यांच्याच मागे उभे असल्याचं पुन्हा एकदा दिसून आलेलं आहे. आज मुंबईमध्ये एक मोठ्या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. पोलिसांकडून परवानगी नाकारणे, इतर ठिकाणाहून दबाव आणणे अशा सगळ्या गोष्टी भारतीय जनता पक्षाने आपले मित्र अदानी समूहासाठी केल्या. मात्र उद्धव ठाकरे यांच्या सभेला तुफान प्रतिसाद आज बघायला मिळाला. धारावी जी झोपडपट्टी आशिया खंडातील सर्वात मोठी आहे, त्याचा पुनर्विकास करतायत, मात्र अदानीकडे हा प्रोजेक्ट असल्यामुळे या ठिकाणी भारतीय जनता पक्षांचीच चांदी होणार असल्याचा आरोप उद्धव ठाकरे यांनी केला. आणि उद्धव ठाकरे यांच्या आज महामोर्चाला तुफान असा मुंबईमध्ये पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या मागे लोक असल्याचं दिसून आलेलं आहे. उद्धव ठाकरे यांची शिवसेना चोरला, पक्षाचं चिन्ह चोरलं अशी सगळ्या गोष्टी असताना मात्र लोक उद्धव ठाकरे यांच्या समोर पुन्हा एकदा आपल्याला दिसून येत आहेत. नक्की उद्धव ठाकरे या आज सभेमध्ये काय बोलले ते ऐका.
मित्रांच्या विकासाआड येऊ नये म्हणून तुम्ही तिला खाली केलं, माझा पक्ष चोरलात, माझं चिन्ह चोरलात, पण माझी शक्ती कशी चोराल तुम्ही? माझ्यावरती असलेला विश्वास कसा चोराल तुम्ही? विश्वास चोरून नाही कमवतायत. आणि सरकारकडे कदाचित कागद, पेन आणि ऑफिस असेल, पण मी त्यांना सांगू इच्छितोय की तुम्ही ऑफिसला जाणार.
आपल्याला आपल्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे नक्की कळवा आणि या चॅनलला अजूनही आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र, धन्यवाद.